आज गुरुपौर्णिमा, गुरुंना नमन करण्याचा दिवस असतो. प्रत्येकाच्या जीवनात गुरुबरोबर राजकीय गुरुसुद्धा असतात. तुम्ही कुणाला राजकीय गुरु मानतात आणि काय आज प्रार्थना कराल गुरुपौर्णिमेनिमित्त?
मी सर्वप्रथम आज बऱ्याच वर्षानंतर गुरुपौर्णिमेला शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घ्यायला आलो आहे आणि शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन हे अध्यात्मातलं झालं. काल संध्याकाळी काही कारणास्तव भगवान गडाला सुद्धा गेलो होतो, तिथेही भगवान बाबांच्या चरणी नतमस्तक झालो. आज माझे जे खरे राजकीय गुरु ते स्वर्गीय मुंडे साहेब, जे आज हयात नाही आहेत, पण अतिशय कठीण प्रसंगामध्ये गुरु म्हणूनही मोठे बंधू म्हणूनही ज्यांनी मला राजकीय आधार दिला आणि आज इथपर्यंत पोहोचवलं की चार माध्यमं येऊन माझी या ठिकाणी बाईट घेत आहे, ते खरे माझे गुरु आदरणीय अजितदादा पवार साहेबाच. आणि आज त्यांच्याशी फोनवरती बोलणं होईल आणि त्यांचाही या ठिकाणी आशीर्वाद घेईल. असे अनेक मान्यवर आहेत ज्यांनी माझ्या जीवनामध्ये गुरु होऊन काम केलेलं आहे. पण म्हणतो ना की आपल्याला ज्यावेळेस गुरु म्हणलं की आपण पुढे काम करत राहायचं, मागं वळूनही बघायचं नाही, गुरु आहे मागे, असं एकंदर जर राजकीय प्रवासात आत्ता विचारलं तर नक्कीच अजितदादा.
अं, दुसरा प्रश्न की आज शाह अमित शहा पुण्याच्या दौऱ्यावर होते, भाजपची एक बैठक झाली राज्यस्तरीय, कुठेतरी स्वबळाची तयारी प्रत्येक पक्ष करताना दिसतोय, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, मूळतः असं हे तुमचं माध्यमांचं म्हणणं आहे की स्वबळावरती या ठिकाणी प्रयत्न करताय. इथे कुणीही स्वबळाचा प्रयत्न करत नाही, कुणीही स्वबळावर निवडणूक लढवणं असं महायुतीतल्या कुठल्याही घटक पक्षाने बोललेलं नाही. महायुती हे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येऊन लढणार, यात कुणाच्या मनातील मात्र शंका यायची कारण नाही. भारतीय जनता पार्टी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं निवडणुकीच्या अगोदर त्या त्या मतदारसंघातलं संघटन, त्या त्या मतदारसंघातली राजकीय ताकद, त्या त्या मतदारसंघामध्ये लोकसभेमध्ये आलेली लीड, या सर्व गोष्टीचा समक्ष विचार करून त्या ठिकाणी काही त्यांच्या जागेवरती निर्णय घेईल. पण आपल्याला अगदी निश्चिंत होण्यासारखं सांगतो की आम्ही मात्र महायुती म्हणून निवडणूक लढणार आहोत.
आज अमित शहांनी आज सांगितलं की औरंगजेब
अमित शाह अमित शाह म्हटले की उद्धव ठाकरे जे आहेत ते अं, औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत.
नाही, आता हे बघा, या अगोदरही अमित शाह साहेबांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट अशा पद्धतीचं केलं, पण कदाचित आज मी जे काही सोशल मीडियावर माध्यमावर पाहतोय, आपल्या वाहिन्यांनी याची बातमी केली का नाही माहीत नाही, पण अनेक आज आमचे मुस्लिम बांधव याकडे डोळे उघडून बघत होते, कान ऐकून कान तटारून होते की कुठंतरी विशालगडच्या प्रकरणानंतर माननीय शरद पवार साहेबांची आणि माननीय उद्धव ठाकरेंचं काहीतरी स्टेटमेंट या ठिकाणी येईल, पण ते स्टेटमेंट तर आलंच नाही.
नेते आहेत.
याचा अर्थ असा आहे, याचे दोन्ही अर्थ काढले जातात, पण माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की अनेक आता उद्धव ठाकरे निघाले, वेगवेगळे आरोप करतायत. त्यांनी काल परवा एक आरोप केला की ते म्हणले धारावीची अख्खी चाळ ही अडाणींच्या घशात घालण्याचा प्रयत्न महायुतीच्या सरकारकडनं केला जातो आहे. मला त्यांना स्मरणात आणून द्यायचं आहे की ज्यावेळेस आपण मुख्यमंत्री झालात काही दिवसानंतरच शेकलिंग नावाच्या कंपनीला, जे की अबुधाबीच्या राजाची कंपनी होती, त्यांना धारावीचं हे पूर्ण काम रिडेव्हलपमेंटचं मिळालं होतं. ते कॅन्सल कुणाच्या काळात झालं आणि पुन्हा हे टेंडर कुणी काढलं आणि कुणी अदानीला दिलं हे सुद्धा माध्यमांनी केलं पाहिजे. जर्नलिझम आहे ना, तुमचं काम आहे, तुम्ही हे शोधलं पाहिजे. मी जबाबदारीपूर्वक सांगतो की ही पूर्ण टेंडर प्रक्रिया ही माननीय उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री असताना झालेली आहे. त्याचं उत्तर अगोदर द्यावं. धारावीच्या प्रत्येक तिथं राहणाऱ्या व्यक्तीला अतिशय चांगलं जीवन जगण्यासाठी चांगल्या वसाहती निर्माण करणं हे महायुती सरकारचा प्रयत्न आहे.
वोट वोट बँकेसाठी मुस्लिमांना जवळ केलं जातं असं म्हणतो.
एक लक्षात घ्या, आता मुस्लिम समाजच हे म्हणू लागलाय की आमचा उपयोग हे फक्त लोकसभेपर्यंत करून घेतला, आता आम्हाला वाऱ्यावर सोडून दिला.
शेवटचा प्रश्न, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे नंतर ज्या पक्षात तुम्ही गेले ते शरद पवार ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे होते.
शरद पवार हे.
आज अमित शहानी बोलताना भ्रष्टाचाराचे सरदार म्हणून शरद पवार आहेत असं वक्तव्य केलंय, काय वाटतंय तुम्हाला?
मला मला त्या बाबतीमध्ये आत्ता या क्षणी काही बोलायचं नाही आहे. आता अमित शहा साहेब बोलल्यानंतर त्याचं मी उत्तर देणं हे तितकं योग्य असं वाटत नाही.
तुम्ही पवार साहेबांबरोबर अनेक वर्ष काम केलंय, कसं पाहता या वक्तव्याकडे?
म्हणजे अमित शहा जे बोलतात त्यात काही काहीतरी तथ्य असल्याशिवाय ते बोलणार नाही. ते.